नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा या ठिकाणी मी आता त्या ठिकाणी रेन पाईप चालू आहे, ते दिसतो तुम्हाला त्या ठिकाणी, तिथे रेन पाईप चालू आहे, त्या ठिकाणी पाणी उडतं आहे. तरी मी तुम्हाला <clears throat> या कष्टाची कहाणी सांगतो. या ठिकाणी हा बघा, हा प्लॉट आहे आपला. या प्लॉटला आज पस्तीस दिवस पूर्ण झालेले आहेत कोथिंबीरच्या प्लॉटला. जवळजवळ सत्तर किलो कोथिंबीर आहे इथे. आणि तीन म्हणजे जवळजवळ तीन महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये एका शेतकऱ्याने सात किलो बी नेलं, नाही नऊ किलो बी नेलं होतं. नऊ किलो बी नेल्यानंतर त्याची कोथिंबीर मला वाटते पंचेचाळीस का चोपन्न रुपये गेली होती हायेस्ट भाव त्याला विचारला मी, आणि बाकी तीस पस्तीस असा होता. तर त्याला मला किती पैसे झाले होते नऊ किलोचे. आणि त्यावेळेस मुंबई मार्केट मला वाटतं शंभर दीडशे रुपये चालू होता असं काहीतरी, आणि एक जुडी. पण त्याला विचारलं मी सहज नऊ किलोचे म्हणजे किती हायेस्ट काय भेटला, पंचेचाळीस का पंचावन्न असं काहीतरी म्हणला. तरी त्याच्या कोथिंबीरीचे जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपये झाले होते. <coughs> जर हीच कोथिंबीर, हे बघा आता तुम्हाला दाखवतो ही कोथिंबीर, हे हीच कोथिंबीर त्यावेळेस जर असती तर ह्या कोथिंबीरीचे कमीत कमी माझ्या अंदाजे पाच सहा लाख तर सहज झाले असते असं मला वाटतं. पण कोथिंबीरीची आणि मेथीची शेती म्हणजे हा जुगाईचा धंदा आहे. मी याच्या अगदी एकदा केला होता या ठिकाणी प्लॉट, त्यावेळेस मी बेचाळीस किलो बी टाकलं होतं या वावरामध्ये आणि त्यावेळेस माझे साठ हजार रुपये झाले ते. मग एवढे काही कष्ट नाहीत, फक्त रेनपाईपने पाणी द्यायचं, एक फवारा मारायचा चांगला, बस. हे बघ तुम्हाला मी कोथिंबीर दाखवतो. तर अशी कहाणी आहे. जर जर कोथिंबीरमध्ये असं आहे कधी लागलं तर म्हणजे नुकसान व्हायचं काय विषय. आता माझा याच्यामध्ये जवळजवळ दोन दोन तीस तीस किलोच्या दोन गोण्या समजा ते झाल्या माझ्या, म्हणजे दहा हजार रुपये खर्च आहे थोडक्यात माझा या अशी जास्त असं काही खर्च नाही, लई त्याला आठ ते दहा, याच्यापेक्षा जास्त मी काही खर्च केला नाही. आणि मी ही कोथिंबीर आता तेहतीस हजार रुपये लिहिलेली आहे. तेहतीस हजार रुपयाला द्यायचं कारण म्हणजे कारण की मला मस्त वाटलं ही कोथिंबीर नाही द्यायला पाहिजे, पण हे आपल्याकडे मनुष्यबळाची इतकी समस्या बेकार आहे, आम्ही घरी उपटू शकत नाहीत, मनुष्य भेटत नाहीत, रोजगाराची इतकी समस्या आहे, माणसंच कुठून आणावं ते समजत नाही. त्यापेक्षा म्हणलं हे काय आपल्याच्यानं होणार नाही, म्हणून मी ही कोथिंबीर मी त्या आला त्याला मी साठ हजार सांगितले, ते मला काय सांगताय राव, साठ मागताय राव, साठ कुठं असतं का?
मी म्हणलं साठ म्हणजे मी काय साठ लाख सांगितलेत का, का सहा लाख म्हणले का? साठ हजार म्हणजे योग्य आहे. नाही म्हणलं वीस हजार नेऊ. वीस हजार करता करता एकवीस केलं, बावीस केलं, म्हणलं नाही. तीसपर्यंत आला जवळजवळ शेवटी शेवटी तो. नंतर तेहतीस हजारला फायनल झाला. त्यांनी तेरा हजार रुपये मला विसार मारला आणि बाकीचे पैसे मी कोथिंबीर घेऊन जाताना देईल म्हणला. अशा प्रकारे ही कोथिंबीर पिकवलेली आहे. एका महिन्यामध्ये माझं जवळजवळ दहा हजाराचे दहा हजार खर्च होऊन मला बावीस हजार नफा भेटलेला आहे. मग काय पाहिजे याच्यापेक्षा? पण तसा मला कमीच वाटतो तो, पण जाऊन देता, वाया जाण्यापेक्षा बरं आहे असं मला म्हणायचं. ही अशी शेतकऱ्याची कहाणी असते.